तर काय सांगाल सर, मागचे दोन तीन दिवस आपण या जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून गावोगावी जातो आहोत, जनतेमध्ये खूप मोठ्या प्रमाणात आपण जनजागृती करतो आहोत, काय प्रतिसाद आहे शेतकरी बांधवांचा?
याची सुरुवात अगदी जेव्हा झाली होती त्या दिवशीपासून मी याचा साक्षीदार आहे. आपण मागच्या वेळेस पण त्या विषयावर आपलं बोलणं झालं होतं.
होय.
या दोन तीन दिवसापासून जेव्हापासून निघाला, मी पहिल्या दिवशी फक्त सामील होतो. आज तिसरा दिवस आहे या दिंडीचा.
हम्म हम्म
या तिसऱ्या दिवशीसुद्धा आज रविवार या मुळे मी आज यांचा सामील होऊ शकलो, याचा मला पण आनंद आहे. आणि आमच्या चार सर्कलमध्ये जी आज आवर्षण प्रवर्षण व्यवस्था तुम्ही बघताय की आज माझ्या गावामध्ये नळ योजना मी इतक्या सक्षमपणे पूर्ण गावाच्या घराघरापर्यंत पोहोचवली, परंतु त्याला द्यायला पाणीच आमच्या विहिरीमध्ये नाही आहे.
हम्म हम्म हां, मोठी शोकांतिका.
ही सगळ्यात मोठी अडचण आज आमच्यासमोर आहे की व्यवस्था छान झाली, परंतु पाणी कसं द्यायचं.
अगदी अगदी
दोन महिन्यापासून शासनानं टँकर पण बंद केलेले आहे.
अगदी
खूप सारी मेहनत करून ते टँकरची व्यवस्था आम्ही करण्याचा प्रयत्न करतो आहे, परंतु टँकर तिथून उपलब्ध होत नाही, म्हणून गावकरी सगळे परेशान आहेत.
अगदी हम्म
तर या माध्यमातून आता ही जी पाणी समिती निर्माण झाली, एक लोकांच्या मनामध्ये अपेक्षा जागृत झाली की कुठल्या का माध्यमातून होत नाही, परंतु आपल्याला पाणी मिळेल, प्यायला पण पाणी मिळेल.
पाणी मिळालं पाहिजे.
आणि शेतीसाठी तर तुम्ही बघताय की शेती तर आपल्या उदास पश्चिम महाराष्ट्र त्यांच्यासोबत जर आपण तुलना केली तर आपली तुलनासुद्धा त्यांच्यासोबत होऊ शकत नाही. पैठणच्या थोडंसं वर जाऊन जर बघितलं तर आपण ते काही वेगळ्या देशात राहतो की काय, अशी एक अवस्था आपली झालेली आहे.
प्रचंड उदासीन सर. मी तर म्हणेल की आपल्यापासून अगदी हाकेच्या अंतरावरती इकडे आपले घनसावंगी वगैरे त्या भागातनं कॅनल गेलेले आहेत, तिथली परिस्थिती आपल्यापेक्षा हजार पट चांगली आहे, अगदी अगदी आपल्या बाजूलाच आणि त्याच तालुक्याला लागून, म्हणजे त्याच तालुक्यातला भाग असलेले हे गावं आहेत आणि इथं अशी परिस्थिती उन्हाळ्यात आपल्याकडे प्यायला देखील पाणी मिळत नाही आणि यासाठी हा संघर्ष मला वाटतं आपण सगळेजण मिळून करतो आहोत.
शंभर टक्के, बिलकुल बिलकुल, अगदी बरोबर.
तर एक आत्ताच <laughs> कुणीतरी एक बोलले आणि मला ते वाक्य फार आवडलं की शासन डोके मोजतं, तुमची संख्या मोजतं की तुमची किती लोक आहात, किती एकत्र आहात.
हां हां,
तर ह्या मुद्द्यावर काय सांगाल, एक भावनिक आव्हान काय असेल तुमचं?
शंभर टक्के शंभर टक्के हे सत्य याच्यामुळं आहे की आपण लोकशाहीमध्ये जगतोय आणि आपल्याला शासनाकडून जर काही घ्यायचं असेल तर ज्या पद्धतीनं त्या दिवशी पारनेरमध्ये माझ्या गावामध्ये जी बैठक झाली तिथं पण मी सांगितलं की जर बाळाला भूक लागली तर आईसुद्धा रडल्याशिवाय पाजत नाही.
होय. हम्म हम्म अगदी.
त्या पद्धतीनं आपण आज निघालो आहे की शासनाकडे आपल्याला जर एखादी मागणी करायची असेल तर शासनाकडे आपली जी मागणी आहे ती पूर्ण ताकदीनिशी मांडायची असेल तर आपल्यासोबत डोके मीन्स संख्या तुमच्यासोबत किती आहे, ती ताकद तुमच्यासोबत किती आहे, ती ताकदीचा रेटा शासनाला किती जोरात तुमचा बसू शकतो, ती ताकद जर आपण लावली, ती रेटा जर दिला तरच ही मागणी आपली पूर्ण होऊ शकते.
मान्य, संख्या. अगदी.
असा सर्व विश्वास आज आपला निर्माण याच्यामुळे झाला की ती ताकद आपण निर्माण केलेली आहे. डोके आपल्यासोबत दिसत आहेत. आपण ज्या गावात जातो त्या गावात त्याच पद्धतीने आपला रिस्पॉन्स पण दिसतोय.
अगदी.
त्यासोबतच आज आपल्यासोबत राजकीय लोक पण सामील झालेले आहेत. परंतु एक दुःखद गोष्ट अशी आहे, दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की मगाशी बाप्पू ज्या पद्धतीने म्हणले की आपल्या या समितीसोबत ज्या ताकदीनिशी शेतकरी चालायला पाहिजे होते त्या ताकदीने शेतकरी चालत नाहीत. आज आमचे वकील, डॉक्टर, इंजिनियर सोबत चालू आहे. ती धग आपण ती बघितली आहे आणि शासन कशा पद्धतीने झुकू शकतं हे शिक्षित माणूस जितक्या जवळून बघतोय तितकं आमचा शेतकरी ओळखू शकत नाही.
शोषतोय.
त्या शेतकऱ्यामध्ये जाऊन जागृत जागृती करण्यासाठीच आपण आज हा दिंडी पायी दौरा आपण काढलेला आहे. तर ती एकदा जागृती निर्माण झाली तर नक्कीच हे डोके तुम्हाला वाढतील, दिसतील आणि ही शक्तीसुद्धा वाढलेली दिसेल.
पण ॲटलिस्ट या यात्रेचा समारोप ज्या दिवशी होतो अठ्ठावीस तारखेला.